आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
गरुड कॉम्प्लेक्सच्या गटारींची मनपाकडून स्वच्छता मोहीम, व्यावसायिकांकडून कौतुक. गरुड कॉम्प्लेक्सच्या गटारींची मनपा प्रशासनाकडून स्वच्छता मोहीम राबविण्यात आली आहे. यावेळी व्यावसायिकांनी मनपा प्रशासनाच्या कामाचं कौतुक केलं आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून गरुड कॉम्प्लेक्समध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण झालं होतं. अनेक नागरिक विविध कामांसाठी गरुड कॉम्प्लेक्समध्ये येत असल्याने स्वच्छता करण्याची मागणी व्यावसायिकांसह नागरिकांनी केली होती. अखेर मनपा आयुक्तांच्या आदेशाने व स्वच्छता निरीक्षक रुपेश पवार यांच्या नेतृत्वात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या स्वच्छता मोहिमेनंतर गरुड कॉम्प्लेक्सचा परिसर चकाचक झाल्याने व्यावसायिकांसह नागरिकांनी मनपा प्रशासनाच्या स्वच्छता मोहिमेचं कौतुक केलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.